नमस्कार, मी मयुरी. आज आपण बनवणार आहे गावरान पद्धतीने पिठलं बनवणार आहे. इथे कोथिंबीर घेतली देठासकट, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, लसूण घेतलेला आहे आणि लसूण पात घेतलेली आहे. बघू शकताय लसूण पात अशी चिरून घेतलेली आहे बारीक अशी. मोजक्याच साहित्यामध्ये आपण हे पिठलं बनवणार आहे आणि एकदम भारी पिठलं होते. 1 इंच अद्रक घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला पहिले पेस्ट करून घ्यायचे मिक्सरमध्ये आणि नंतर मग आपण हे आता हे ना आपण ह्याच्यामध्ये इथे मी 5 चमचे बेसन घेतलेलं आहे, चण्याच्या डाळीचं पीठ. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण एक पातळ असं मिश्रण तयार करायचं आहे. चांगलं असं चमच्याच्या साहाय्याने बघू शकताय असं मी या प्रकारे एवढं पातळ असं केलेलं आहे. ह्याच्यामध्ये मीठ हळद काही घातलेलं नाही, फक्त पाणी घालून थोडं मी भिजवून घेतलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया. आता आपण फोडणीची तयारी करायची आहे. जे आपण पेस्ट तुम्हाला दाखवलेली त्याची पेस्ट तयार केलेली आहे आणि मस्त असं हे एकदम पटकन असं झुणकं होतं पिठला. आम्ही आमच्याकडे गावाला बोलतात झुणका, इकडे काय काय ठिकाणी बोलतात पिठलं, आमच्याकडे झुणका बोलतात कोकणामध्ये. तर इथे कढईमध्ये 2 चमचे तेल घेतले, पाव चमचा मोहरी घातले, पाव चमचा जिरं घातले. मोहरी चांगली फुटल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जिरं घालायचे. जिरं पण चांगलं तडतडलं की मग ह्याच्यामध्ये आपण 2 ते 3 पिंच आपण ह्याच्यामध्ये हे घालायचे, चुटकी हिंग घालायचे आणि कांदा घालायचे. कांदा एक चिरलेला घेतले आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घेतले, ते चांगले आपण ह्याच्यामध्ये तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आपल्याला हे कांदा. इथे कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मीठ घालायचं आहे ह्याच्यामध्ये, कांदा पटकन असा मऊ होण्यासाठी चवीप्रमाणे मीठ घालायचं आपल्याला ह्याच्यामध्ये. हळद घातलेली आहे पाव चमचा मी आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं 2 मिनटं परतल्यानंतर आपण जी पेस्ट तयार केलेली अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि ओली लसूण पात ती आपण पेस्ट केलेली ती घालायची यामध्ये. आणि ओली लसूण पात घातल्यामुळे आहे ना एकदम असा मस्त सुगंध येतो आणि एकदम चव मस्त लागते याची झुणक्याची. आता हे चांगलं परतून घ्यायचं आपण ह्याच्यामध्ये. चांगलं परतून झाल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आपल्याला हे. ह्याच्यामध्ये टोमॅटो पण घालू शकता तुम्ही. हे चांगलं परतले, थोडीशी हळद मला कमी वाटली म्हणून मी परत थोडीशी घातलेली आहे. आणि परतून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये पाणी घालायचे.
सुक्का सुक्का झुणका पण बोलतात, म्हणजे पिठलं बोलतात त्याला, सुक्कं पिठलं व करतात ते फक्त कांद्यावरती परतलेलं असतं, पाणी वगैरे न घालता ते पण होतं. आणि हे पाणी घालून भाकरीबरोबर असं ह्याच्या भाताबरोबर पण खाल्लं जातं, पण आम्ही भाकरीबरोबर भाताबरोबर थोडंसं पातळ केलं जातं. आणि आता ह्यामध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता ह्याला चांगली पाण्याला आहे ना चांगली खळखळून अशी मस्त अशी उकळी आणून ह्या पाण्याला मस्त उकळी आली की मग आपण ह्याच्यामध्ये जे बेसन पिठाचं आपण हे केलेलं बॅटर केलेलं ते घालायचे ह्यामध्ये. हे बघा मस्त अशी उकळी आलेली आहे. आता आपण ह्यामध्ये जे आपण बॅटर तयार केलेलं ते घालायचे ह्यामध्ये आणि पटकन असं हलवायचं आहे. एका हातात हे बाऊल घ्यायचं आणि एका हाताने दुसऱ्या हाताने आपल्याला पटकन असं हलवायचं, नाही तर मग ते गोळा होतो. पटकन असं आपण हलवलं की चांगलं सुटसुटीत असा मस्त होतो, असा जास्त असे गोळे होत नाहीत, एकत्र बेसन पीठ हे होत नाही. बघू शकता आता चांगलं हे मिक्स आपण करून घ्यायचं, चांगलं घाटून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण एक 5 मिनटासाठी वाफ द्यायचे. सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे या स्टेजला. मस्त पेस्ट केलेली आहे, जिरं मोहरी मस्त दिसते, कढीपत्ता पण भारी, कढीपत्ता पाहिजेच पिठल्याला. थोडंसं पाणी राहिलेलं म्हणजे बॅटरचं हे राहिलेलं ते थोडंसं मी त्याच्यामध्ये अजून ओतलं ह्याच्यामध्ये कढईमध्ये. आता एकदा मिक्स करून आपण 5 मिनटं आपण वाफ देऊया. मस्त असं आपलं हे पिठलं तयार झालेलं आहे. आणि याबरोबर मी ज्वारीची भाकरी आणि लाल चटणी जी बेडगी मिरचीची चटणी केलेली मी त्याची व्हिडिओ बघितली नसेल तर नक्की बघा. ती परत मिरची कांदा मस्त असा गावरान पद्धतीची आपली ही थाळी मस्त अशी तयार आहे. हे बघा आता मी हे दुसऱ्या गॅसवरती ठेवले, बाजूला भाकरी करायला मी तवा ठेवलेला आहे आणि मस्त असं हे पिठलं झालेलं आहे. झुणका आमच्याकडे कोकणात बोलतात झुणका पिठलं, तुम्ही काहीसुद्धा बोलू शकता. मस्त असं आता हे बाजूला ज्वारीची भाकरी झालेली आहे. मस्त असे टम्म फुगतं ते भाकरी बा काटोकाट बघू शकताय. अशा मी भाकरी सर्व करून घेते आणि भाकरीबरोबर मग आपण हे पिठलं आपलं तयार झालेलंच आहे. मस्त असे मी थाळी तयार करून घेते. याबरोबर भात पण मस्त लागतो. बघू शकताय मस्त अशी भाकरी. आता मी इथे प्लेटमध्ये पिठलं ज्वारीची भाकरी मस्त असं मी सर्व करते.
आत्तापर्यंत तुम्ही माझी शेवटपर्यंत व्हिडिओ बघितली त्याबद्दल धन्यवाद. आणि अशीच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. मस्त पिठलं, परत चटणी, बेडगी मिरची, कांदा आणि ताक पण बनवलेला आहे. मस्त असा मसाला ताक बनवलेला आहे. या सर्वजण खायला. मस्त असं आपलं थाळी तयार झालेली आहे.